पंढरपूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा व पश्चिम महाराष्ट्राचे खजिनदार आदरणीय प्रशांत यांच्या वाढदिवसानिमित्त सिटीजन उर्दू प्राथमिक शाळेत भव्य चित्रकला स्पर्धा व वा खाऊ वाटप याचा कार्यक्रम आयोजित करण्यात का आला या कार्यक्रमात साधारण साडेतीनशे ते चारशे विद्यार्थिनी आपला सहभाग नोंदविला यावेळी पत्रकार सुरक्षा समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत पवार सिटीजन उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापिका कलबुर्गी मॅडम दैनिक अबतकचे संपादक प्रसाद या कार्यक्रमाचे आयोजक व मित्रप्रेमचे कार्यकारी संपादक सोलापूर जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे वरिष्ठ लिपी रिजवान शेख व बशिर उज्जम्मा सामाजिक संस्थेचे उपाध्यक्ष जिशान शेख यांची प्रमुख उपस्थिती होती मान्यवरांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांना लाडूचं वाटप करण्यात आले उत्कृष्ट चित्र काढलेल्या विद्यार्थ्यांच्या कौतुक करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुर्तुजा शेख शबाना मुलानी मोबिना महागामी रशिदा मनियार यांनी परिश्रम घेतले नमस्कार आज पंढरपूर तालुका केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष तथा सोलापूर जिल्हा पश्चिम महाराष्ट्राचे खजिनदार आदरणीय प्रशांतजी खलिपे यांचा वाढदिवस आहे त्यानिमित्त सिटीजन उद्योग प्राथमिक शाळेत भव्य चित्रकला स्पर्धा लडू वाटपचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यात साधारण साडेतीनशे ते चारशे विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला त्यानिमित्त मी सिटीजन प्राथमिक शाळेचा मी हार्दिक आभारी आहे तो हमारे स्कूल में ये प्रोग्राम आयोजित किए उनके खाओ अटप और जो कुछ चीज़ें ड्राइंग कॉम्पिटिशन है उसके लिए जो कुछ चीज़ें भी हमेशा हुई है मुबारकबाद और इस तरह हमारे स्कूल की गाने हमारे बच्चों के तो गाने से पढ़ भी नहीं तो उसमें भी मुबारकबाद